नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे शेंगदाण्याची चक्की कशी बनवायची, ती एकदम मार्केटमध्ये मिळते तशी आपण ही चक्की कशी बनवायची ते पाहणार आहोत. एकदम खमंग आणि खुसखुशीत होते आणि एकदम शेंगदाणेसुद्धा तिचे असेच कुरकुरीत राहतात. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. पण तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर साहित्य सांगते तुम्हाला पटकन मी. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत, एक वाटी गूळ घेतला आहे. एवढ्या दोन प्रमाणातच आपली शेंगदाण्याची चक्की होणार आहे. जितका गूळ घेतलेला आहे तितकेच आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. पण सर्वप्रथम आता आपण शेंगदाणे आधी भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे भाजताना सुद्धा जसे आपण रेग्युलरचे शेंगदाणे भाजतो तसेच भाजायचे आहेत आपल्याला, इथे जास्त करपवायचे नाहीत. तर शेंगदाणे एकसारखे असं एखादी जाड बुडाची कढई घेऊ शकता किंवा असा बिडाचा वगैरे तवा असेल तर तो घेऊ शकता, त्यामध्ये शेंगदाणे छान भाजले जातात. तर इथे शेंगदाणे एकसारखे असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. एकदम खरपूस असे शेंगदाणे मंद गॅसवर असे भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवर भाजल्यामुळे काय होतं, शेंगदाणे व्यवस्थित असे कुरकुरीत भाजलेले जातात. त्यासाठी इथे मंद गॅसवरच शेंगदाणे भाजायचे आहेत. शेंगदाणे भाजताना अजिबात गडबड करायची नाहीत. तरी जे सालं आपली निघायला लागलेले आहेत तर शेंगदाणे आपले परफेक्ट भाजलेले आहेत. ते एका ताटामध्ये आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचे आहेत. तर शेंगदाणे थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्याची सालं आहेत ती काढून घ्यायची आहेत आपल्याला इथे. तर अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने चोळून घ्यायचे शेंगदाणे. अजून थोडेसे गरम आहेत तर सालं व्यवस्थित निघणार नाहीत. तर एक पाच ते दहा मिनटं मी हे साईडला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली चक्की व्यवस्थित निघेल, अजिबात चिटकणार नाही. तर तूप लावणे हे फार महत्त्वाचे आहे. तुम्ही इथे बटर पेपरसुद्धा वापरू शकता चक्कीसाठी. तर इथे शेंगदाणे तोपर्यंत माझे गार झालेले आहेत, त्याची सालं अशा प्रकारे काढून घेणार आहे मी. एकदम पांढरे शुभ्र आपले हे शेंगदाणे दिसले पाहिजेत, यासाठी हे सगळे शेंगदाणे आपण टरफले काढून घ्यायचे आहेत. तर एक एक झारी घेतली होती मी आणि त्या झारीच्या साहाय्याने शेंगदाणे बाजूला केलेले आहेत आणि त्याची सालं बाजूला केलेले आहेत. इथे आपले शेंगदाणे व्यवस्थित परफेक्ट झालेले आहेत. तर आता आपण पाक करणार आहे गुळाचा. तर इथे मी निर्लेपचा पॅन घेतलेला आहे. कोणतीही तुमच्याकडे जे अवेलेबल भांडं असेल पाक करण्यासाठी ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे आपल्याला पाणी वगैरे पाकासाठी अजिबात वापरायचं नाही. तर तुम्ही गूळ चिरून पण घेऊ शकता, किसून घेऊ शकता. जर तुम्हाला पटकन वगैरे चक्की झटपट करायची असेल तर शक्यतो करून गूळ हा खिसणीवर किसून घ्या, नाहीतर विळतीवर चिरून घ्या, म्हणजे पटकन हा विरघळला जातो कढईमध्ये टाकताच. तर इथे पाहू शकता अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला गूळ हा चांगला विरघळलेला आहे. तर आता छान असा याला पाक येण्यासाठी सुरुवात होईल. पाक पण आपल्याला करताना एकदम असा पाण्यात टाकताच तो तुटला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला हा पाक करून घ्यायचा आहे, तरच आपली शेंगदाण्याची चक्की छान होते.
आता पाक होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये मी एक चमचा तूप टाकणार आहे. तूप यासाठी टाकणार आहे की पाक हा कडेने तव्या तव्याला अजिबात चिटकणार नाही, यासाठी इथे मी एक चमचा तूप टाकलेला आहे. तर एक दोन मिनटं लागणार आहेत अजून. तर हा पाक आलाय की नाही चेक करणार आहे मी. तर पाक व्हायला लागला की एक काळजी घ्यायची की पाक आला की पटकन हा घट्ट होण्यास सुरुवात होते. तर इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा पाक आलाय का नाही ते पाहणार आहे. तुम्ही पाहू शकता अजून आपला हा पाक पाण्यात टाकता थोडासा असा लांबतो आहे. तर आणि एकदा एक दोन ते तीन मिनटे मी हलवून या पाकाला बघणार आहे. तर इथे बघू शकताय पाक आपला हा थोडासा असा कठीण झालेला आहे, एकदम पटकन तुटतो आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. इथे बघू शकताय पटकन हा तुटलेला आहे, एकदम जशी आपली चॉकलेट असतं तसा हा पाक झालेला आहे. यात मी पटकन असे शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. आता चांगलं असं याला परतून घ्यायचं आहे आणि पटकन आपण हे पोळपाटावर काढून घेणार आहे. इथे बघू शकताय छान असं पोळपाटावर मी काढून घेतलेलं आहे. पाक हा खूप गरम असतो, त्यामुळे याला उलथाण्याच्या साहाय्याने याला असं पसरून घ्यायचं आहे. थोडं थोडं हे थंड होईल तसं हे घट्ट व्हायला लागतं. इथे मी एक लाटणं घेतलेलं आहे आणि त्या लाटण्याला असं छान असं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्या लाटण्यानेच आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. छान असं सेट होतं हे. तर इथे बघू शकता व्यवस्थित असं सेट करून घ्यायला लागलेले आहे मी. शक्य होईल तितकं जितकं लाटता येईल तितकं हे लाटून घ्यायचं आणि व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं. जितकं गरम आहे तितकंच हे पटकन होतं. तर पटपट असं याला ओलसर आहे तोपर्यंत याला चिरा टाकून घ्यायच्या. चक्कीही काढताना परफेक्ट निघते. तर इथे दहा ते पंधरा मिनटं याला सेट होण्यासाठी ठेवलं होतं मी. तर इथे बघू शकताय मी डायरेक्टच ही चक्की तुम्हाला दाखवत आहे, कारण की माझ्या मुलांनी आधीच ह्या चक्क्या खाण्यासाठी सुरुवात केली होती सेट होईपर्यंत, त्यामुळे तुम्हाला मी डायरेक्टच अशी मोडून दाखवलेली आहे. एकदम परफेक्ट असे कुरकुरीत आणि खुसखुशीत असे शेंगदाणेसुद्धा याचे झालेले आहेत. तर या लास्टच्या श्रावण सोमवारी नक्की करून बघा, एकदम झटपट होते आणि रेसिपीसुद्धा साधी आणि सोपी आहे. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.